अक्षयचं नाटक येणार रमासमोर, रमाला मिळणार बर्थडे सरप्राईज. muramba मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे आपल्याला बघायला मिळतंय की अक्षय नाटक करतोय स्मृती गेल्याचं, पण रमाला प्रत्येक संकटातून वाचवताना सुद्धा तो दिसतोय. आणि अशातच आता रमा मात्र देवाकडे मागणं करते की अक्षयला लवकरात लवकर स्मृती येऊ दे. रमाचा आहे बर्थडे, पण तिला या गोष्टीचं दुःख आहे की तिला अक्षय विश करणार नाही. आणि दुसरीकडे अक्षय ही याच विचारात आहे की आज रमाचा बर्थडे आहे आणि तो तिला सॉरी म्हणतोय आणि म्हणतोय की I am sorry, मी आज तुला बर्थडेचं विश करू शकणार नाही. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की ज्या पेपरवर तो लिहित असतो तो पेपर तिथेच टेबलवर ठेवून निघून जातो आणि त्यानंतर तो पेपर उडून पोहोचतो रमाजवळ. रमा तो पेपर हातात घेते तसंच ते शब्द स्पष्ट दिसू लागतात आणि त्यावर लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे दोन वेण्या. हे वाचल्यावरच रमाला कळतं की म्हणजे तुम्ही नाटक करताय. आता सध्या तरी रमाला कळलंय promo मध्ये की अक्षय नाटक करतोय स्मृती गेल्याचं. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे, हे रमाचं स्वप्न असणार आहे की सत्य. पण सध्या तरी अक्षयचं सत्य रमासमोर आलेलं आहे आणि तिला बर्थडेचं हे खास सरप्राईज सुद्धा मिळालेलं आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.